लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते ती म्हणजे पावभाजी. करायला अगदी सोपी आहे, खायला इतकी भन्नाट लागते की म्हणजे एखादी पार्टी वगैरे जरी असेल किंवा छोटंसं काही फंक्शन वगैरे असेल किंवा बड्डेसुद्धा असेल, त्यासाठी या पद्धतीने झटपट बनवा कुकरमध्ये पावभाजी. खूप सोपी पद्धत आहे करायला, एकदम झटपट तयार होते. आणि कलरसुद्धा बघू शकता पावभाजीचा एकदम अप्रतिम आलेला आहे. यामध्ये आपण काहीही कलर वगैरे मिक्स केलेला नाही, एकदम ओरिजिनल कलर आहे भाजीचा. तर बघू शकता एकदम मस्त आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मी 2 बटाटे मोठ्या साईजचे बारीक धुवून स्वच्छ सालं काढून कट करून घेतले. त्यानंतर फ्लावर घेतला, एक सिमला मिरची घेतली, 2 मीडियम साईजचे टोमॅटो आणि वटाणा घेतलेला आहे, शेंगा. तुमच्याकडे जर वटाणा नसेल तर तुम्ही रात्रभर पाण्यामध्ये भिजूनसुद्धा घेऊ शकता. आणि 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहे. त्यानंतर कुकरमध्ये थोडंसं तेल आणि बटर टाकून घ्यायचं. तर बटर इथे मी बरंच वापरलेलं आहे. बटर हे पावभाजी म्हटलं की जास्तच वापरावं, कारण त्यामुळे चव ही खूपच छान येते. त्यानंतर कुकरमध्ये तेल आणि बटर निम्मं निम्मं टाकून घेतलं. त्यानंतर एक चमचा भरून जिरे टाकून घ्यायचे. जिऱ्यामुळे पावभाजीचा सुगंध जो आहे तो एकदम छान येतो. जिरे फुलून वरती आले की एकदम बारीक कट करून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा. कांदा हा शक्यतो बारीक कट करूनच घ्यायचा. कांदा टाकून घेतला आणि कमी गॅसवरती हा कांदा आपला थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. ही पावभाजी करायला खूप सोपी आहे, झटपट तयार होते. कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये एखादा बर्थडे पार्टी असेल किंवा मग काही फंक्शन वगैरे असेल छोटंसं घरामध्ये, त्यासाठी तुम्ही ही झटपट पावभाजी नक्की बनवू शकता. कांदा थोडासा परतून झाला, त्यानंतर ते टोमॅटो बारीक कट करून घेतले ते सुद्धा यामध्ये टाकून घेतले. ते सुद्धा आता कमी गॅसवरती थोडा वेळ परतून घ्यायचे. ते परतून झाले की यामध्ये सिमला मिरची लगेच टाकून घ्यायची आहे. सिमला मिरची परतून कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायची आहे, कारण सिमला मिरची ही थोडीशी उग्र वासाची असते, त्यामुळे आपला परतून घ्यायची आहे व्यवस्थित. त्यानंतर फ्लावरसुद्धा घेतलेला आहे, तो कट करून तो टाकून घ्यायचा आणि वटाणासुद्धा लगेच टाकून घ्यायचा. या दिवसामध्ये वटाणा शक्यतो भेटत नाही आणि तर माझ्याकडे शेंगा होत्या, त्या शेंगा मी वापरलेल्या आहेत. त्यातले वटाणे काढून तुम्ही रात्रभर पाण्यामध्ये भिजवून वटाणा वाळलेला तो सुद्धा घेऊ शकता, त्याने सुद्धा छान पावभाजी तयार होते. त्यानंतर फ्लावर टाकून घेतला, वटाणा आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. बटाटासुद्धा टाकून घेतलेला आहे. शक्यतो पावभाजी बनवताना बटाटा आणि टोमॅटो हा जास्तच घालावा, बटाटा जास्त वापरावा, त्यामुळे चव आणि टेक्चर एकदम छान येतं. त्यानंतर इथे मी 1.5 चमचा लाल तिखट काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेतली, अर्धा चमचा इथे हळद टाकून घेतलेली आहे. इथे धना पावडरसुद्धा टाकून घेतली, 1 चमचा गरम मसाला टाकून घेतला. आता याच मसाल्यामध्ये आपल्याला हे भाज्या ज्या आहेत ते शिजवून घ्यायच्या आहेत. करायला एकदम झटपट तयार होते. वेगळी भाज्या वगैरे शिजवायची किंवा वेगळी फोडणी द्यायची गरज नाही, यामध्येच तुम्ही भाज्या शिजवून भाजी तयार होणार आहे.
तर बघू शकता छान अशा परतून घ्यायच्या आणि यामध्ये नंतर पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर बटर वगैरे आवडत नसेल तर तुम्ही बटरऐवजी तूपसुद्धा वापरू शकता, साजूक तूप. तर इथे मी 2 ग्लास पाणी टाकून घेतलं आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकून झाकण लावून घ्यायचं आहे. 2-3 शिट्ट्या होईपर्यंत भाज्या आपल्याला मऊसूत अशा शिजवून घ्यायच्या आहेत. तर आता मीठ टाकून घ्यायचं आणि कुकरचं झाकण बंद करून 4 ते 5 शिट्ट्या तरी होऊ द्यायच्या. एकदम मऊ भाज्या शिजल्या पाहिजे. कुकरचं झाकण बंद करून घेतलं. त्यानंतर 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. भाज्या एकदम छान अशा शिजलेल्या आहेत. झाकण खोलून बघितलं. त्यानंतर आता कढाईमध्ये ओतून घेतलेल्या आहे सगळ्या भाज्या. तुम्हाला पाणी जरी दिसत असेल वरती, परंतु आपलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या मॅशरने मॅश करून घ्यायच्या आहे. त्यानंतर इथे पावभाजी मसाला टाकून घ्यायचा. 2 मोठे चमचे इथे मी पावभाजी मसाला टाकून घेतलेला आहे डायरेक्ट मिश्रणामध्येच. तुम्ही कोणत्याही कंपनीचा इथे पावभाजी मसाला घेऊ शकता. मी इथे एव्हरेस्टचा घेतलेला आहे. मसाला टाकून घेतल्यावर पुन्हा अशा प्रकारे मॅश करायचा आहे, त्यामुळे भाजीची चव ही खूपच छान येते. आता मॅश करून झालं की याला आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. एक 5 मिनिटभर उकळी येऊ द्यायची, जेणेकरून आपली भाजी जी पातळ दिसत असेल ती घट्ट होईल. तर बघू शकता आता मी गॅसवरती ठेवले आणि भाजी आपली बऱ्यापैकी घट्ट झालेली आहे. भाज्या मॅश झाल्यावरती भाजीला घट्टपणा येतो. तर अशा प्रकारे फायनली आपली भाजी तयार झालेली आहे. अजून थोडा वेळ उकळून घेते. तर आता तयारच झालेली आहे आणि दिसायला अप्रतिम दिसत आहे. पावभाजी बनवताना त्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची, ती तिखटसुद्धा कमी असते. चला तर थोडीशी कोथिंबीर बारीक चिरली टाकून घ्यायची आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. आता भाजीचा गॅस बंद करून ठेवायचा. त्यानंतर गॅसवर तवा ठेवून घ्यायचा. तव्यावर थोडंसं बटर टाकून घ्यायचं आणि पाव मस्त खरपूस भाजून घ्यायचे. बटर टाकून घेतलं आणि पाव ठेवून घेतलेले आहेत. तर कमी गॅसवरती पाव आपला छानपैकी असे भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे पावाची चव ही अप्रतिम लागते. तर इथे पावसुद्धा आपले रेडी झालेले आहेत. पावभाजीसुद्धा मस्त तयार झालेली आहे. बघू शकता दिसायला एकदम भन्नाट दिसत आहे. आता मिक्स करून घ्यायची आणि ताटामध्ये पावभाजी काढून घ्यायची. ताटामध्ये बारीक चिरलेला कांदा, पाव आणि पावभाजी. चला तर मग बघू शकता किती छान अशी दिसत आहे. खायलासुद्धा तेवढीच भन्नाट झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. टेक्चरसुद्धा खूपच छान आलेला आहे, कलर अप्रतिम आहे आणि घेतल्यावरती थोडंसं बटर टाकायचं वरून आणि मस्त पावासोबत फस्त करायची. एकदम भन्नाट चवीची पावभाजी आपली ते तयार झालेली आहे. तर छोटंसं फंक्शन वगैरे असेल तर एकदम झटपट कुकरमध्ये तुम्ही अशा प्रकारची पावभाजी नक्की बनवा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.